मराठी माणूस म्हटलं की तो रिस्क घेऊन उद्योग करण्यापेक्षा नोकरी करण्यामध्ये समाधान मानणार आहे आपल्या सोबत आली अनेक बेरोजगार तरुण स्वतःचा मोठा व्यवसाय सुरू प्रयत्न न करता नोकरी शोधण्याच्या मागे लागलेले दिसतात अगदी हाताभर मोजण्या इतक्या नोकरीच्या जागांसाठी हजारोच्या घरात अर्ज येतात ही समाजातील भयान वास्तव आहे त्यातच नोकर भरतीतील भ्रष्टाचार आणि पेपरफुटी प्रकरण तर नोकरीच्या शोधात असलेल्या प्रत्येक उमेदवाराच्या प्रवासातील मोठे अडथळे ठरत आहेत याच गंभीर विषयाला वाचा फोडणारा श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन हा मराठी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत असून या चित्रपटाचा उत्कंठ वर्ध ट्रेलर सोशल मीडियावर प्रदर्शित झाला नमस्कार माझं नाव आहे गौरव उपासनी आणि सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला माझा चित्रपट येतोय श्री महाराष्ट्रीय हा मराठीतला एक नवीन ऍक्शन थ्रिलर चित्रपट आहे याच्यामध्ये सगळे नवीन चेहऱ्या जबरदस्त रॉक म्युझिक आहे आणि तुम्हाला गणेशोत्सवात खास आम्ही एंटरटेन करायला येतो आहे नोकरी घोटाळ्यांवरती हा पहिला मराठी चित्रपट आहे खूप इंटरेस्टिंग विषय आहे आणि मराठी मुलांनी बिझनेस करायला पाहिजे त्यांना बिझनेस करायला प्रोत्साहन दिलं पाहिजे हा पण एक महत्त्वाचा विषय आम्ही मांडलेला आहे तुम्ही जर आतापर्यंत ट्रेलर पाहिला असेल तर प्लीज युट्यूबवर जाऊन ट्रेलर सर्च करा श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन आणि तारीख विसरू नका सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला श्रीयूत नॉन महाराष्ट्रीयन जाऊन बघा थँक्यू नमस्कार मी संपदा गायकवाड आम्ही घेऊन येत आहोत तुमच्यासाठी एक नवा कोरा चित्रपट नवी को नवा कोरा सब्जेक्ट हा जो सब्जेक्ट आहे तो आहे जॉब स्कॅम्सवरती मराठीमध्ये यासारखा प्रयोग आजपर्यंत झालेला नाही आहे चित्रपटाचं नाव आहे श्रीयुक्त नॉन महाराष्ट्रीयन मी या चित्रपटामध्ये नेहा नावा या नावाचं पात्र साकारते या चित्रपटामध्ये तुम्हाला थ्रिलर मिळेल ॲक्शन मिळेल पूर्णतः नवीन विषय मिळतील नवीन चेहरे मिळतील रॉक म्युझिक मिळेल जे की तरुण पिढीला खूप आवडेल त्यामुळे नक्की बघा गणेशोत्सवामध्ये सहा सप्टेंबर रोजी जवळचे नमस्कार मी अजिंक्य या चित्रपटाचा दिग्दर्शक आहे मी तुम्हाला सर्वांना आवाहन करू इच्छितो की तुम्ही आपल्या मराठी माणसाच्या हक्काच्या सणात मराठी चित्रपट बघण्याचा अटाहास ठेवा सहा सप्टेंबरला आम्ही आमचा चित्रपट घेऊन येत आहोत जो मराठी माणसाला उद्योजक होण्यासाठी उत्तेजना स्टुडिओ प्रायव्हेट लिमिटेड निर्मित श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन या चित्रपटात जनक सिंह आणि समीर रन्वे हे दोघे झुंजारू उद्योजक आहेत यांच्या कॅफेच्या शाखा विस्तारण्यासाठी ते एका गुंतवणूकदाराच्या शोधात असतात जनकच्या सभ्य व्यक्तिमत्त्वामध्ये आणखी एक पैलू दडलेला आहे तो रात्रीच्या एके नावाच्या गुन्हेगाराचा शोध घेत आहे त्याला पकडायला जनक सिंह कुठल्याही थरापर्यंत जाण्यास तयार आहे तर कोण आहे एके जनक त्याला का शोधतोय आणि त्याचा काय संबंध आहे या सर्व प्रश्नांची उकल या चित्रपटातून होणार आहे नोकर भरतीतील भ्रष्टाचार भाष्य करणारा सस्पेन्स थ्रिलर श्रीयुथ नॉन महाराष्ट्रीयन हा मराठी चित्रपट येत्या गणेश उत्सव म्हणजेच सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे